आम्ही हा निर्णय घेतला की मोठ्या प्रमाणात प्रशासकीय सुधार आले पाहिजे, ई गव्हर्नन्सचा वापर झाला पाहिजे, प्रशासकीय कार्यक्षमता वाढली पाहिजे. या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा झाली, जिल्हा परिषदेच्या सी ओसोबत कार्यशाळा संवाद झाला. आज महानगरपालिकांचे आयुक्त आणि मोठ्या नगरपालिकांचे सी ओ यांची कार्यशाळा आहे आणि त्यांच्यासोबतही संवाद मी करणार आहे. या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांचे काही गट आम्ही तयार करतो आणि मी स्वतः एकेका गटासोबत सात आठ सात आठ लोकांच्या एक एक तास त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत, आमच्या अपेक्षा काय आहेत, नवीन काय करता येईल असं विचार आम्ही करतो. एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो, पुढचा एक अजेंडा ठरवतो. आपण दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे, तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे. आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे. अनेक लोक चांगलं काम करतात, ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं, नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं. असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा होते. याच्यानंतरही अनेक कार्यशाळा होणार आहेत.
सर, या संवादामधून काही धोरणात्मक बदल सुचवले जातात का अधिकाऱ्यांकडून महत्त्वाचे?
मी आता यापूर्वी जेव्हा महसूल परिषद झाली त्यावेळी सहाही विभागांमध्ये विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांचे गट तयार केलेले आहेत, त्यांना विषय नेमून दिले आहेत. त्या विषयांवर रिफॉर्म्सचा जो अजेंडा आहे त्याचे अहवाल ते सादर करणार आहेत. तसेच गट जिल्हा परिषद सी ओंचे नेमून दिलेले आहेत आणि आता महानगरपालिकेचे तसे गट मी तयार करणार आहे. कारण आपण अनेक वेळा कन्सल्टंट अपॉइंट करतो, तेही महत्त्वाचंच असतं, पण कुठल्याही कन्सल्टंट्सपेक्षा जास्त ग्राउंडचं नॉलेज हे आमच्या अधिकाऱ्यांना असतं, फक्त त्याला चॅनलाइज करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून त्यांचं जे काही इन्स्टिट्यूशनल नॉलेज आहे ते संकलित करायचं आणि ते स्टँडर्डाईज करायचं. आम्ही हा प्रयत्न केला आहे की स्टँडर्डायझेशन झालं पाहिजे, मिनिमायझेशन झालं पाहिजे, म्हणजे कमीत कमी कागदपत्र लागली पाहिजे आणि ऑटोमायझेशन झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी ऑटो पायलट मोडवर आल्या पाहिजेत, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
सर, सर्वोच्च न्यायालयाने महापालिकांच्या निवडणुका घ्यायला एकशे वीस दिवसांमध्ये सूचना दिल्यात. अनेक महापालिकांच्या प्रभाग रचना, ते हरकती सूचनांचे पंचेचाळीस दिवस, अशा अनेक ठिकाणी तांत्रिक अडचणी दिसून येत आहेत. नेमकं काय होईल महापालिका निवडणुकांच्या बाबतीत? कार्यकर्ते फार अधीर झालेत.
मला काही फार अडचण वाटत नाही.
या निवडणुका इलेक्शन कमिशननी तयारी सुरू केलेली आहे. आम्ही वेळेत या निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू. फारच जर मान्सून जास्त असेल तर ज्या भागात मान्सून जास्त आहे त्याच्याकरता इलेक्शन कमिशन आणि आम्ही जॉईंटली काही पंधरा वीस दिवसाचं आवश्यकता पडली तर एक्सटेन्शन मागू, पण वेळेत या निवडणुका पूर्ण केल्याच पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे.
वेळ मागू.
सर, देश भर में बॉयकॉट तुर्की का ट्रेंड चल रहा है, Maharashtra काफी अग्रसर है, फिल्म इंडस्ट्री हो या फिर व्यापारी हो, वो बॉयकॉट तुर्की का ट्रेंड चला रहा है,
प्रभागावरनं काहीतरी मतभेद, तीन कोणी चार कोणी दोन,
देखिए, मैं मैं उनको सभी को बधाई देता हूँ.
कैसे देखते
Nation first ये हमारी भूमिका होनी चाहिए और देश के दुश्मनों को, और केवल देश के नहीं, मानवता के दुश्मन, जिस बर्बरता के साथ हमारे लोगों को पहलगाम में मारा गया, इसी बर्बरता कोई अगर देश करता है और उसको कोई साथ देता है तो ऐसे देशों को भी सबक सिखाना ज़रूरी है. मुझे ऐसा लगता है कि अगर इस प्रकार से ऑर्गेनिकली लोगों में नेशन फर्स्ट की भावना तैयार हो रही है, मैं इसका स्वागत करता हूँ.
पुण्यातल्या व्यापाऱ्यांना धमकी आली आहे पाकिस्तानातून, तुर्कीचे सफरचंद जे आहेत त्याचा लिलाव नाकारल्याबद्दल अ, पोलिसांकडेही त्यांनी
ज्यांनी बहिष्कार टाकला होता, सुरुवात जिथनं ट्रेंडची सुरुवात झाली.
हे पहिल्यांदा तर नेशन फर्स्ट ही भूमिका ज्या व्यापाऱ्यांनी स्वीकारली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता, पहलगामला झालेला हल्ला हा मानवतेवर झालेला हल्ला होता आणि मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणाऱ्यांना नाकारणारे आमचे व्यापारी अभिनंदनास पात्र आहेत.
तक्रार केली.
त्यांनी काळजी करायची गरज नाही. पाकिस्तानात घुसून पाकिस्तान उद्ध्वस्त करणारा भारत आहे आणि आता तर न्यूयॉर्क टाइम्सने सॅटेलाईट इमेजसहित पाकिस्तानचं सत्य बाहेर काढलेलं आहे. भारताला नखही ते लावू शकले नाही, पण त्यांना कसं आम्ही उद्ध्वस्त केलं. त्यामुळे कोणाच्याही पोकळ धमक्यांना भीक घालण्याची आवश्यकता नाही आहे. सगळ्यांना आम्ही प्रोटेक्शन देऊ. नेशन फर्स्ट या भूमिकेवर सगळ्यांनी अडीग राहावं.
सर, मराठा मराठा आरक्षणाची सुनावणी जलद गतीने व्हावी यासाठी
हा, मी देखील तो निर्णय नुकताच समजून घेतलेला आहे. आमची त्या संदर्भात तयारी आहे. खंडपीठ हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थापित केल्यानंतर जी काही सरकारची बाजू आहे ती अतिशय भक्कमपणे आम्ही मांडू.
सर, अ, तुम्ही आता जसं म्हटलं की वेळेत महापालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, मात्र महायुती म्हणून तुम्ही स्वबळावरती तुमची काय नेमकी?
नाही, आम्हाला या निवडणुका महायुती म्हणूनच लढायच्या आहेत. आम्ही तिघंजणं एकत्रित आहोत, आमची महायुती आहे. अपवादात्मक काही ठिकाणी, कारण शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक आहे, तर मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये जिथे खूप तुल्यबळ असतं तिथे खूप जागा सोडता येत नाही, दोन्ही पक्षांच्या अडचणी असतात, तिथे अंडरस्टँडिंगनी आम्ही वेगळे लढू, पण एखाद्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीत वेगळं लढावं लागलं तरी एकमेकावर टीका न करता पॉझिटिव्ह प्रचार आम्ही करू. पण शक्यतोवर जेवढ्या जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करता येईल त्या त्या ठिकाणी महायुतीच आम्ही करू.
कार्यकर्ते फार रिलक्टंट दिसत आहेत सर, संधी कमी मिळतील, सगळे एकत्र लढले
पुण्यात काय होईल? हो, संधी परत शेवटी.
असं एक काय कार्यकर्त्यांचं स्वाभाविक आहे, त्यांना त्यात दोष देता येत नाही, कारण कार्यकर्ते जे पाच पाच सात सात वर्ष काम करतायत त्यांना असं वाटतं आता आमची संधी आली, आम्हाला संधी मिळाली पाहिजे.
तर फेअर अँड फाईट इलेक्शन झाले.
हेच अंडरस्टँडिंग आमच्या तिघांमध्ये आहे. म्हणून आम्ही ज्यावेळेस बसलो त्यावेळेस हे सांगितलं की स्वाभाविक युती जिथे येऊ शक होऊ शकते <coughs> त्या ठिकाणी स्वाभाविक युती केली पाहिजे. जिथे कठीण आहे तिथे वेगळं लढल्यानंतर पोस्ट पोल आम्हाला एकत्रित येता येईल. पोस्ट पोल मात्र म्हणजे जिथे युती एखाद्या ठिकाणी अपवादात्मक झाली नाही तरी पोस्ट पोल आमचा अलायन्स असेलच.
सर, एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता, नाशिकमध्ये गोपीचंद पडळकरांच्या रॅलीमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे होर्डिंग्स झळकवल्यामुळे जरा गडबड.
मला सकाळी गोपीचंद पडळकरांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः या संदर्भात पोलिसांना सांगा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करायला लावा. हे लॉरेन्स बिश्नोई वगैरे असे जे काही क्रिमिनल एलिमेंट आहेत हे कुणाच्या रॅलीत दिसणं, त्याचं महिमा मंडन करणं हे सहन होणार नाही. आणि ज्यांनी त्या ठिकाणी त्याचे पोस्टर फटकवले असतील त्यांच्यावरही कारवाई होईलच.
सर, पुण्यात पण जो मोर्चा निघाला होता त्याच्यामध्ये.
Thank you. Thank you sir.
आयोजन झालेलं आहे आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः या ठिकाणी महापालिकेचे आयुक्त आणि मुख्याधिकारी नगरपालिकांचे यांच्याशी हे स्वतः इंटरॅक्शन करणार आहेत आणि प्रत्येक महापालिका, प्रत्येक नगरपालिका या अधिकाऱ्यांशी चर्चा एक ग्रुप ग्रुपमध्ये करणार आहे आणि त्यामुळे त्या शहराचे प्रश्न असतील, त्या शहरातल्या काही अडचणी असतील आणि काही धोरणात्मक पॉलिसी डिसिजन असतील आणि युनिफाईड डी सी पी आरच्या बाबतीमध्ये देखील आपण जो आपण नवीन unified D C P R केला, त्याचबरोबर शहरांचे डेव्हलपमेंट प्लॅन असतील, इतर जे जे काही आणि शहर विकास सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहरांचा सर्वांगीण समतोल विकास झाला पाहिजे, यावर जास्तीत जास्त भर या आजच्या कार्यशाळेमध्ये, या परिषदेमध्ये त्यावर चर्चा होईल. अनेक अधिकारी माहिती शेअर करतील, तिथली वस्तुस्थिती सांगतील. त्याचबरोबर केंद्र शा शासनाचे देखील अधिकारी असतील आणि यामध्ये आपापली जी काही तिकडची परिस्थिती आहे, भौगोलिक परिस्थिती आणि त्या शहरांचं योग्य असं नियोजन, म्हणजे आमच्या सरकारची भूमिका आहे की सर्व शहरांना न्याय मिळाला पाहिजे, नगरपालिकांना न्याय मिळाला पाहिजे, शहरातल्या लोकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे आणि नियोजनबद्ध विकास या ठिकाणी झाला पाहिजे. यासाठी ह्या कार्यशाळेमध्ये चर्चा होईल आणि एक चांगला आउटपुट यातून निघेल.
सर, सगळं खरं आहे, पण पीएमआरडीचा डीपी रद्द झालाय, नेमकं काय? पीएमआरडीचा डीपी रद्द झालाय, आपल्या कार्यकाळात तो झाला होता, नंतर
नाही, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, काही ऑब्जेक्शन आलेले आहेत, त्यामुळे डेव्हलपमेंट प्लॅन हा त्या शहरातल्या त्या भागातल्या नागरिकांच्या हितासाठी झाला पाहिजे आणि त्यामुळे ज्या काही त्रुटी असतील त्या दूर करून व्यवस्थित नियोजित शहर कसं होईल यासाठी आपण निर्णय घेऊ. त्यामध्ये नागरिकांचा अधिकार, नागरिकांचं हित पहिल्यांदा त्याला प्राधान्य दिलं.
निवडणुका होऊ शकतात महानगरपालिकेचे, तर कशा पद्धतीने पुढची वाटचाल
वार्ड नऊ, वार्ड तीन, चार नेमकं काय?
नाही नाही आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, त्यावर निवडणूक विभाग जो आहे आयोग काम करतो आहे आणि त्याच्यावर जी काय प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्याचं काम निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाचे जे डायरेक्शन्स आहेत त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी होईल.
पुण्यामध्ये महायुतीला आहे, राष्ट्रवादीला तीन प्रभाग हवेत, शिवसेनेला चार, भाजपला चार, मग हेच मतभेद आहे.
नाही, आता सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की दोन हजार बावीस पूर्वीची जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे निवडणुका झाल्या पाहिजे, त्याप्रमाणे जे काय आदेश आहेत सुप्रीम कोर्टाचे ते पालन पालन केले.
एकत्र लढणार का?
महायुती महायुतीमध्ये आम्ही लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, विधानसभा जिंकल्या, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आता आमची जिम्मेदारी आणखी वाढलेली आहे, त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण महायुती लढेल आणि महायुती जिंकेल.
देश भर में बॉयकॉट तुर्की के ट्रेंड चल रहे हैं, उसको लेकर आप क्या कैसे
पूना में सफरचंद व्यापारी को धमकी भी आई पाकिस्तान से.
खरं म्हणजे
मराठी
भाई
पहिले मराठी तुर्कस्तान
तुर् तुर्कस्तानवरून जे काही सफरचंद असतील, मार्बल असतील, राजस्थानमध्ये पण मार्बलवर बहिष्कार घातला आहे, पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी सफरचंदावर घातला आहे. मी या सर्व व्यापाऱ्यांचं अभिनंदन करतो. हे खरं म्हणजे देशभक्तीचं लक्षण आहे, कारण तुर्कस्तानने पाकिस्तानला सपोर्ट केला आणि म्हणून अशा प्रकारे ज्या पाकिस्तानने आपल्या निरपराध लोकांचा बळी घेतला आणि एवढं मोठं सगळं जे काही आपल्या देशाच्या विरोधात त्यांनी कारस्थान केलं, त्यांना पाठिंबा देण्याचं पाप तुर्कस्तानने केलं, त्यामुळे तुर्कस्तानवर बायकॉट केला पाहिजे, बहिष्कार घातला पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी ही भूमिका घेतली त्यांचं मी स्वागत करतो.
भारत पाक
पण त्यांना धमकीचे
त्यांचं अभिनंदन.
युद्धानंतर भारत पाक
फोन येत आहेत पाकिस्तानातनं,
धमकीचे फोन येत
ते
हो, त्यांना धमकीचे फोन येत आहेत त्या
आहेत
त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही.
व्यापाऱ्यांना.
आमची पोलीस यंत्रणा सक्षम आहे आणि या हे जे देश बघतायत त्यांना कुठेही आच येऊ देणार नाही. आमची Maharashtra ची पोलीस जी आहे, हे पोलीस आणि गृह विभाग हे सगळं अलर्ट. आमच्या दोन बैठका देखील झालेल्या आहेत, army, navy, air force, civil defence आणि पोलिसांच्या बरोबर पण. त्यामुळे सगळ्या बाजूने आम्ही तयार आहोत.
भाई हिंदी में भाई हिंदी में बताइए तुर्की के बॉयकॉट को लेकर ट्रेंड चल।
युद्धानंतर जी परिस्थिती निर्माण झाली होती,
तुर्कस्तान की को बायकॉट किया है पुणे के व्यापारियों ने, राजस्थान में भी व्यापारियों ने मार्बल में बहिष्कार डाला है, इधर एप्पल पे बहिष्कार डाला है. मैं इनका स्वागत करता हूँ. ये देशभक्ति का एक लक्षण है और जो जो ये करेंगे, जो पाकिस्तान को सपोर्ट करेंगे, ये तुर्कस्तान ने पाकिस्तान को सपोर्ट किया था, जो पाकिस्तान ने हमारे बेकसूर लोगों को मारा था, और इसलिए तुर्कस्तान के ऊपर पूरा बहिष्कार डालना चाहिए.
भाई, उसी के
युद्धानंतर जी
उदय उदय
चलते उनको धमकी दी गई है, उनको धमकी आ
परिस्थिती निर्माण झाली होती,
उदय उदय
रही है.
युद्धानंतर जी तिरंगा रॅली काढली जाते,
उदय सामंत सातत्याने राज ठाकरेंची भेट घेत आहेत.
काय?
तिरंगा रॅली जी काढली जाते.
तिरंगा रॅली जी आहे, तिरंग तिरंगा रॅली कालही काढली, उद्याही निघेल, आजही निघेल.
राज ठाकरेंची भेट घेतली त्यांनी. राज ठाकरेंची भेट घेतली.
या ठिकाणी पूर्ण राज्यभर आपल्या सैन्य भारतीय लष्कराच्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या सर्वांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढली आहे. त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी तिरंगा रॅली काढलेली आहे. त्यांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढलेली आहे. आणि भारतीय लष्कर यांचं अभिनंदन तर आपण केलेलंच आहे, पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि या लष्कराच्या पाठीशी उभे राहिलेले आणि एक ठोस असा निर्णय घेतलेले धाडसी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं पण मी अभिनंदन करतो, कारण आतापर्यंत कधी पाकिस्तानला अशा प्रकारचं उत्तर मिळालं नव्हतं. त्यांना धडा शिकवलेला आहे आणि पाकिस्तान याच्यातून ब बोध घेईल, कारण आपल्या सैन्याने जे एवढ्या स्पीडमध्ये त्यांच्यावर ॲक्शन घेतली यासाठी.